सरकारी व्यवहाराचे कोणतेही काम असले की सर्वात आधी लागणारं कागदपत्र म्हणजे मुद्रांक म्हणजेच स्टॅम्प पेपर. प्रतिज्ञापत्र, वाटणीपत्र, पतसंस्था नोंदणी, विवाह नोंदणी, खरेदी विक्री व्यवहार असो वा बँक न्यायालयाचे काम असो, या सर्वांना लागणारं कागदपत्र म्हणजे स्टॅम्प पेपर. तर आत्ताच झालेल्या शासनाच्या निर्णयानुसार शंभर आणि दोनशे रुपयाचे स्टॅम्प पेपर हे बंद करणार आहेत आणि इथून पुढे फक्त पाचशे रुपयाचे स्टॅम्प पेपर हे वापरता येणार आहेत. त्याचाच घेतलेला हा सविस्तर आढावा.
नमस्कार, मी राहुल, आपलं Gappa Goshti या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. मित्रांनो, जर तुम्ही चॅनलला नवीन असाल तर खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनवर क्लिक करून चॅनलला सबस्क्राईब करा.
एनर्जीचा एक नियम आहे, तो म्हणजे energy can neither be created nor be destroyed. याचाच वित्तीय भाषेत असा अर्थ होतो की जर पैसा हा एखाद्या योजनेला लागणार असेल तर तो दुसऱ्या योजनेतून उभा करावा लागतो. विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर सरकार लाडकी बहीणसारख्या लोकप्रिय योजनांचा पाऊस पाडताना दिसत आहे आणि यामुळे राज्याची आर्थिक स्थिती ही खराब होताना दिसत आहे. मंत्रिमंडळाच्या निर्णयानुसार आता शंभर व दोनशे रुपयांचे स्टॅम्प बंद करत प्रत्येकाला कमीत कमी पाचशे रुपयाचा स्टॅम्प हा खरेदी करावा लागणार आहे. परिणामी एका स्टॅम्प मागे चारशे रुपये अधिक मोजावे लागणार आहेत. मुख्यमंत्री लाडका भाऊ, लाडकी बहीण, आनंदाचा शिधा, मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना अशा योजना सरकार राबवत आहे व जास्तीत जास्त सेवा मुफ्त किंवा अगदी कमी दरात देताना दिसत आहे. यासाठी दर महिन्याला कोट्यावधींचा बोजा हा सरकारच्या तिजोरीवर पडत आहे. परिणामी उत्पन्न वाढीसाठी सरकारने हा निर्णय घेतल्याचं दिसून येत आहे. आपल्या महाराष्ट्रात दिवसाला जवळपास दहा हजाराहून अधिक शंभर रुपयांचे मुद्रांक हे विकले जातात. आता यातून प्रत्येक स्टॅम्प हा कमीत कमी पाचशे रुपयाला विकला जाणार आहे. त्यामागे सरकारला एका स्टॅम्प मागे कमीत कमी चारशे रुपये असे हे मिळणार आहेत. म्हणजेच जवळपास दिवसाला दहा हजार गुणिले चारशे म्हणजेच चाळीस लाख रुपयाचा सरकारला यातून नफा होणार आहे. आणि या सगळ्यांचा बोजा हा मध्यमवर्गीय व सामान्य नागरिकांवर पडणार आहे. थोडक्यात म्हणायचं तर सरकार हे एका हाताने घेऊन दुसऱ्या हाताने देणार आहे. सरकार त्यांच्या मतांच्या स्वार्थासाठी कधी कधी लोकांचा अशा प्रकारे योजना देऊन दुसऱ्या हाताने पैशांची उकळ करताना दिसत आहे. पण यापासून राज्याची किंवा देशाची अर्थव्यवस्था ही कमजोर होत चालली आहे. राजकीय स्वार्थापोटी असे निर्णय घेतल्याने देशहित किंवा राष्ट्र निर्माणाच्या कामांना आव्हान निर्माण होताना दिसत आहे. आणि मित्रांनो, या साऱ्यांचा परिणाम हा नोकरींवर सुद्धा होणार आहे, कारण की चांगली अर्थव्यवस्था हे उत्तम रोजगार निर्मितीसाठी आवश्यक असते. असो, आता या सगळ्यांचे आर्थिक पडसाद हे लवकरच दिसून येणार आहेत. तर सरकारने मुफ्तच्या योजना राबवल्या पाहिजेत की जास्तीत जास्त रोजगार निर्मिती, उद्योग निर्मिती यांच्या संधी उपलब्ध करून दिल्या पाहिजेत, हे तुम्ही आम्हाला कमेंट करून सांगा. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर नक्कीच आमच्या व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. जय महाराष्ट्र.